महापालिका प्रशासक शेखर सिंह यांच्या प्रशासनाला प्रोटोकॉल तरी कळतो की नाही याच्याविषयी मला आता शंका वाटते. त्याचं कारणच असं आहे, विधानसभा उपाध्यक्ष जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष त्यांच्यानंतर चौथ्या नंबरचं ज्यांचं पद आहे राज्यातलं विधानसभा उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे हे आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि मोर्चा ज्यावेळेस महापालिकेमध्ये आयुक्तांना निवेदन द्यायला गेला तर आयुक्त तिथे नव्हते. आयुक्त नव्हते हा तर सगळ्यात मोठा अपमान आहेच आहे त्या उपाध्यक्षांचा, परंतु त्याहीपेक्षा विधानसभा उपाध्यक्ष हे चक्क महापालिकेच्या पायऱ्यांवरती बसले आणि तिथे महापालिका प्रशासनाचा एकही अधिकारी साधं निवेदन सुद्धा स्वीकारायला आला नाही. विधानसभा उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे यांचा हा सरळ सरळ अवमान आहे. हा एक प्रकारे महापालिका आयुक्त शेखर सिंह यांच्यावरती हक्कभंगाचा प्रकार आहे. म्हणजे या प्रशासनाला ही सुद्धा साधी कॉमन सेन्स नाहीये. बाकीचे भ्रष्टाचार वगैरे ते विषय सोडून द्या, पण आता ह्या प्रकरणामध्ये यांच्यावरती सरळ सरळ चौकशी होऊन आयुक्तांवरती निलंबनाची सुद्धा कारवाई होऊ शकते. इतकं हे गंभीर प्रकरण आहे. राज्याचा हा अपमान आहे. फक्त एकट्या विधानसभा उपाध्यक्ष आमदार अण्णा बनसोडे यांचा हा अपमान नाहीये किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून तो बाजूला ठेवा, परंतु विधानसभा उपाध्यक्ष म्हणून त्या पदाला जी महत्व आहे, त्या पदाची जी गरिमा आहे ती सुद्धा ह्या प्रशासनाला राखता येत नाही. इतकं हे मुजोर प्रशासन आहे, इतकं निगरगट्ट आहे, आमची कोणी काही वाकडी करत नाही अशा थाटामध्ये ते. त्याच्यामुळं ह्या विधानसभा उपाध्यक्षांच्या बाबतीमध्ये, अण्णा बनसोडेच्या बाबतीमध्ये झालेला हा जो प्रकार आहे हा अत्यंत गंभीर आहे. मित्रो, हा Pimpri Chinchwad शहरापुरता हा विषय मर्यादित नाहीये, हा राज्याचा विषय आहे. आज विषयच तसा झालेला आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. मोर्चाचा विषयाचा स्वतंत्र व्हिडिओ, परंतु हा व्हिडिओ मी खास स्वतंत्र यासाठी केलेला आहे की आमदार अण्णा बनसोडे हे राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत. त्यांना स्वतंत्र प्रोटोकॉल असतो. ते कुठे जाणार, काय जाणार ह्याचे सगळे प्रोग्राम असतात, त्याच्याप्रमाणे त्यांना बंदोबस्त असतो. त्यांच्यासाठीचा बंदोबस्त, त्यांच्यासाठीचा प्रोग्राम हा प्रशासकीय अधिकाऱ्यांना सर्वात आधी माहिती असतो. ते जिथे जातील तिथं त्यांचं स्वागत प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करायचं असतं. आज जो राष्ट्रवादी काँग्रेसनी शहर विकास आराखड्यासंदर्भात एक मोर्चा आयोजित केला होता, मोर्चाला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. पिंपरी कॅम्पमधून शगुन चौकातून तो मोर्चा महापालिका भवनात आला, तिथे भाषणं वगैरे झाली आणि त्याच्यानंतर महापालिकेच्या प्रवेशद्वारावरची ती सभा तिथेच थांबली आणि एक शिष्टमंडळ आयुक्तांना निवेदन देण्यासाठी महापालिकेच्या प्रवेशद्वारावरती गेलं. त्याच्यामध्ये आमदार अण्णा बनसोडे जे विधानसभेचे उपाध्यक्ष ते सुद्धा सामील होते. त्यांच्याबरोबर माजी आमदार विलास लांडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे इथले शहराध्यक्ष योगेश बहल, महिला अध्यक्षा कविता आल्हाट, माजी शहराध्यक्ष नाना काटे, प्रशांत शितोळे, हे सगळे शिष्टमंडळ त्याच्यामध्ये होतं. पण हे सगळं महापालिकेच्या प्रवेशद्वारावरती, मुख्य प्रवेशद्वारावरती तिथे गेले आणि त्यावेळेस खरं तर महापालिका आयुक्तांनी तिथं उपस्थित राहणं हे अपेक्षित असतं. महापालिका आयुक्त चक्क तिथे अनुपस्थित होते किंवा त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ते महापालिकेच्या म्हणजे निवडणुकी संदर्भामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याबद्दल राज्याचे निवडणूक आयुक्त पुण्यामध्ये आले, त्या मिटिंगला गेले होते. तर त्यांची अनुपस्थिती आहे, तर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये अतिरिक्त आयुक्तांनी महापालिका भवनातून चौथ्या मजल्यावरून खाली येऊन हे निवेदन स्वीकारायला पाहिजे होतं, ते पण त्यांनी स्वीकारलं नाहीये. उलट पक्षी असा एक निरोप दिला गेला अतिरिक्त आयुक्तांना की निवेदन द्यायला आले असतील तर त्यांना वरती बोलून घ्या, मग निवेदन स्वीकारा. हा सुद्धा त्या विधानसभा उपाध्यक्षांचा हा अपमान आहे. महापालिका आयुक्त किती मुजोरी आहेत त्याचा हा उत्तम नमुना आहे.
Disconnected.
एबीपी माझाने या विषयावरती फार सुंदर बातमी तयार केली. नाझीम मुल्ला जे एबीपी माझाचे इथले प्रतिनिधी आहेत त्यांनी तो क्षण टिपलेला आहे की विधानसभा उपाध्यक्ष चक्क महापालिकेच्या पायऱ्यांवर बसलेले आहेत. म्हणजे सत्तेमध्ये सहभागी भाजप बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची सुद्धा सत्तेत सहभागी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत सहभागी आहे म्हटल्यावरती प्रशासनाच्या विरोधात जर मोर्चा असेल तर त्यांना सुद्धा तितका रिस्पेक्ट असायला पाहिजे या पदाधिकाऱ्यांना, पण तो सुद्धा मिळत नाही. म्हणजे एक प्रकारे महापालिका आयुक्तांनी आपण भाजपचे वकील आहोत, तुमचे नाही, हा सुद्धा संदेश दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, की ते कोणाचे वकील आहेत, ते कोणाची बाजू सांभाळतायत हे सुद्धा एक प्रकारे सांगितलेलं आहे. आयुक्त निपक्षपाती काम करत नाहीत, सगळ्या कारवाईमध्ये, सगळ्या निर्णयामध्ये ते पक्षपातीपणा करतात असे जाहीर आरोप केले जातात. असे अनेक उदाहरणं आहेत, त्यातलंच हे उदाहरण. एबीपी माझाशी बोलताना अण्णा बनसोडेंना नाझीम मुल्लांनी थेट प्रश्न विचारला, सत्ता कोणाची आहे? <laughs> उपाध्यक्ष त्यावेळेस थोडे गडबडले, सत्ता आमची सुद्धा आहे. मग आयुक्तांनी इथं उपस्थित राहणं हे क्रमप्राप्त होतं की नाही? अर्थात प्रश्नच नाही, आयुक्तांनी इथं थांबायलाच पाहिजे होतं, कारण विधानसभा उपाध्यक्ष आले म्हटल्यावरती त्यांनी त्यांच्या खाली येऊन सन्मान करायचा, तिथे निवेदन स्वीकारायचं, हा त्यातला प्रोटोकॉलचा तो भाग असतो. परंतु ते थांबले नाहीत. म्हणजे हा एक प्रकारे आयुक्तांनी फार मोठा अपमान केलेला आहे. आयुक्तांची ही चूक आहे. अण्णा बनसोडेंनी यांनी त्यांच्या निवेदनात सुद्धा म्हटलंय की आयुक्तांचं वागणं हे अत्यंत चुकीचं आहे. वास्तविक हे संवैधानिक पद जे आहे विधानसभा अध्यक्ष उपाध्यक्ष, त्यांचा हा अपमान आहे. आणि या संदर्भामध्ये सगळा घडलेला जो प्रकार आहे त्याचे मी सखोल चौकशीचे आदेश देत आहे. त्यांना ते निर्णय द्यायचे, त्यांना निर्देश करायचे ते अधिकार आहेत, त्यांनी त्याच्या चौकशीचे पण आदेश दिले. पण हे प्रकरण अत्यंत दुर्दैवी आहे, गंभीर आहे आणि हा सरळ सरळ हा माझा एकट्याचा अपमान नाही तर राज्यातील जनतेचा सुद्धा आणि आमच्या इथे आलेले हे सगळे पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळ त्यांचा सुद्धा अपमान आहे.
आणि आता आम्ही आयुक्तांना निवेदन देणार नाही, तर हेच सगळं शिष्टमंडळ उद्या आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे जाऊन त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत, असं त्यांनी सांगितलं. मग त्यांनी सुद्धा त्रागा व्यक्त केलेला आहे त्यांच्याविषयीचा. म्हणजे विकास आराखडा चुकीचा आहे, 50,000 हरकती आल्यात वगैरे वगैरे हे त्यांनी त्यांच्या निवेदनात म्हटलंच, परंतु विधानसभा उपाध्यक्ष म्हणून जो प्रोटोकॉल पाळायला पाहिजे होता तो आयुक्तांनी तो पाळलेला नाही. हा सगळ्यात त्यातला महत्त्वाचा भाग आहे, म्हणून त्यासाठी खास हा व्हिडिओ केला आहे. माजी आमदार विलास लांडेंना सुद्धा या विषयावरती प्रश्न विचारला नाझीम मुल्लांनी एबीपीच्यासाठी, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आयुक्त हे राजकारण करतायत, सरळ सरळ राजकारण केलं आयुक्तांनी या प्रकरणामध्ये. म्हणजे एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना एक संदेश, राष्ट्रवादी काँग्रेसच्या ह्या बाकी सर्व मोर्चाला धडा शिकवण्याचा तर आयुक्तांचा हा प्रयत्न नाही ना. इतके आयुक्त मुजोर कसे झाले, इतके निबर कसे झाले? हे संवैधानिक पद आहे. विलास लांडे म्हणतात हे संवैधानिक पद आहे, त्यांचा हा अपमान केलाय त्यांनी. ते काही या शहराचे जावई नाहीत, त्यांना वाटतं माझी कुणी ट्रान्सफर करत नाही किंवा ट्रान्सफर होत नाही. ती एका शहराचे जावई आहेत का? त्यांना व्यसन घालण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे असं विलास लांडेंनी सुद्धा अत्यंत कडक शब्दामध्ये हे सुनावलेलं आहे. पण हे सगळं झालं, पण आयुक्तांनी केलेला हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा, विधानसभा उपाध्यक्षांचा सरळ सरळ अपमान आहे, हे तर 100% सत्य आहे. या संदर्भामध्ये महापालिका आयुक्तांवरती हक्कभंग दाखल करायला पाहिजे. म्हणजे मी तर सांगतो, राज्यातल्या म्हणजे Pimpri Chinchwad शहरामध्ये 3 विधानसभेचे आमदार आहेत, अण्णा बनसोडे यांना धरून 2 विधान परिषदेचे आमदार आहेत, म्हणजे शंकरशेठ जगताप, स्वतः अण्णा बनसोडे, महेश लांडगे, दुसरे विधान परिषदेचे अमित गोरखे आणि उमाताई खापरे, यांनी सगळ्यांनी मिळून विधानसभा उपाध्यक्षांचा अवमान केल्याबद्दल आयुक्तांवरती हक्कभंग दाखल केला पाहिजे, तरच त्याला खऱ्या अर्थाने ह्या प्रकरणाला न्याय मिळाला असं मला वाटतं. इतकंच नाही तर पुण्यातल्या आणि राज्यातल्या 288 आमदारांनी सुद्धा या विषयावरती खरंच निषेध व्यक्त करायला पाहिजे. विधानसभा उपाध्यक्षांचं हे पद इतकं महत्त्वाचं आहे, त्याचा अशा प्रकारे जर अवमान होत असेल तर तो राज्यातील जनतेचा अवमान आहे. त्याच्यामुळं आयुक्त साहेब तुम्ही चुकलात, आणखीन किती चुका करणार, पापाचा घडा भरत आलाय तुमचा, सावध राहा.